पीक उत्पादनामध्ये माती हा अतिशय महत्त्वाचा घटक. कमी खर्चामध्ये जर आपल्याला पिकाचे उत्पादन वाढवायचे असेल तर यासाठी माती व पाणी परीक्षण हे अत्यंत महत्त्वाचं. याच अनुषंगाने पुण्यातील कृषी महाविद्यालयात मृदा विज्ञान विभागाअंतर्गत विद्यार्थी हे मातीचं परीक्षण करण्याचं काम करतात. तर ते नेमकं कसं केलं जातं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
आमचे विद्यार्थ्यांचे विद्यार्थी शेतकऱ्यांच्या शेतावर जातात, तिथून शेतकऱ्यांना मा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून स्वतः शेतकऱ्यांच्या शेत शेतकऱ्यांच्या बरोबर मातीचा नमुना घेतात आणि तो नमुना प्रयोगशाळेमध्ये येतो. प्रयोगशाळेमध्ये आल्यानंतर त्याची प्रक्रिया होते आणि प्रक्रिया झाल्यानंतर मग तो मातीचा नमुना तपासला जातो. माती तपासणीनंतर हा नमुना संगणक कक्षाकडे, माती परीक्षणाचे जे निष्कर्ष आहेत ते संगणक कक्षाकडे पाठवले जातात. त्यानंतर त्या संगणक कक्षामध्ये त्याचं इंटरप्रिटेशन होतं आणि आरोग्यपत्रिका त्या ठिकाणी तयार होते. ही आरोग्यपत्रिका तयार करण्यासाठी आम्ही फुले फुले ऊस क्रांती हे ॲप त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि त्या ॲपच्या माध्यम संग संगणक प्रणालीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जमिनीची आरोग्यपत्रिका त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तयार होते आणि ती शेतकऱ्यांना दिली जाते. परंतु हे करत असताना मातीचा नमुना घेणं ही खूप अतिशय काटेकोर काम आहे. ते शेतकऱ्यांनी जर का नाही केलं तर त्या ठिकाणी नमुना चुकीच्या पद्धतीने घेतला तर तर या सर्व तपासणीचा जो काही जो काही व्हॅल्यू आहे ती मात्र त्या ठिकाणी झिरो होऊन जाते. शेतकऱ्याला चुकीचे निष्कर्ष त्या ठिकाणी मिळतात आणि <coughs> चुकीचे निष्कर्ष त्या ठिकाणी मिळतात आणि त्याच्यामुळं उत्पादनामध्ये परत पुढे घट येण्याची संभावना असते. आणि या अनुषंगानं या अनुषंगानं आपण शेतकऱ्या शेतकऱ्यांनी शास्त्रीय पद्धतीनं मातीचा नमुना घ्यावा या याबाबत मार्गदर्शन करतो. पाण्याचा नमुना शास्त्रीय पद्धतीनं कसा घ्यावा या पद्धतीनं मार्गदर्शन करतो. हा पाण्याचा नमुना, मातीचा नमुना प्रयोगशाळेमध्ये आल्यानंतर त्याची नोंदणी होते. नोंदणीनंतर त्याची त्याच्यावर प्रक्रिया होते. म्हणजेच मातीचा नमुना सावलीत वाळवला जातो. वाळवल्यानंतर व्यवस्थितपणे नमुना सुकल्यानंतर तो नमुना लाकडी मुसणी आणि ठोंब्याच्या साहाय्याने कुटला जातो आणि त्यानंतर परत त्याची चाळणी होते आणि चाळणी केल्यानंतर या प्रयोगशाळेतील मातीच्या नमुन्या प्रयोगशाळेसाठी जो काही तयार झालेला मातीचा नमुना आहे त्याला लॅबोरेटरी सॅम्पल असं आपण म्हणतो. त्या लॅबोरेटरी सॅम्पलमधून पी एच, त्यानंतर ई सी म्हणजे सामू, क्षारता, उपलब्ध नत्र, उपलब्ध स्फुरद, उपलब्ध पालाश, सेंद्रिय कर्ब, मुक्त चुना आणि उपलब्ध सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण हे त्या ठिकाणी यासाठी ती तो नमुना तपासला जातो. आणि मग त्याची जी जी काही सॉइल टेस्ट व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूज आपण जमिनीचा आरोग्यपत्र पत्रिका तयार करण्यासाठी त्या ठिकाणी वापर करतो. प्रचंड उदंड प्रसाद आहे. सध्या हवामान बदलाची परिस्थिती आहे. मातीचं आरोग्य आजमावल्याशिवाय आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये व्यापारी पद्धतीनं व पिकांचं उत्पादन घेणं अशक्य आहे. आणि म्हणून हे आम्ही जो उपक्रम हा राबवलेला आहे, soil water plant and fertiliser अनालिसिसचं जे मॉड्यूल आहे, हे मॉड्यूल आम्ही अतिशय छान पद्धतीनं, क्रांतिकारी पद्धतीनं ते या ठिकाणी राबवतो आहे. आमचे विद्यार्थी यामध्ये काम करतात. या विद्यार्थ्यांच्यामध्ये स्वयंरोजगाराची भावना ही उद्दीपित व्हावी, त्यांना त्या पद्धतीचं तांत्रिक मा मा हँड्स ऑन ट्रेनिंग त्या ठिकाणी मिळावं, हा महत्त्वाचा उद्देश उद्देशामुळं बी एस सी ॲग्रीच्या शिक्षणक्रमामध्ये आपण सॉईल वॉटर प्लांट अनालिसिस हे मॉड्यूल त्या ठिकाणी केलेलं आहे.
विद्यार्थी स्वतः शेतकऱ्यांकडे जाऊन माती घेऊन त्याचं परीक्षण करतात. यामुळे विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक माहिती मिळण्यास मदत होते. माती परीक्षणामुळे आपल्याला जमिनीची सुपीकता, उत्पादकता किती आहे व कोणती अन्नद्रव्य किती प्रमाणात द्यायला हवी याविषयीची सर्व माहिती कळते. यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना यामधून फायदा हा होतो. Prachi Kedari, local eighteen, Pune.